राम राम शेतकरी मित्रांनो, नवीन प्रयोग असेल किंवा नवीन तंत्रज्ञान आलेलं असेल तर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला टाईम लागतो आणि त्याच्यातूनच कधी शेतकऱ्यांना बनवलेलं असेल किंवा केलेलं असेल तर त्याला तर अजून त्याच्यावर विचार करू शकतात तुम्ही की किती वेळ लागणार आहे. हे जोपर्यंत काही काम करत नाही किंवा होत नाही, कोणी करत नाही, तोपर्यंत लोकांना याच्यावर विश्वास बसत नाही. त्यातून आपलं 3-4 वर्ष होऊन गेलेले आहेत ह्या फील्डमध्ये. ह्या असे रासायनिक खतं याच्यामध्ये टाकून आता शेतकरी वापर करतायत, पण आपल्याला सोशल मीडियाचा तेवढा अनुभव नव्हता, त्याच्यामुळे आपण काही हे काम करत नव्हतो. आता आपल्याला चांगला काही शेतकऱ्यांनी आपल्याला समजून घेतलं किंवा सांगितलं की बी असं असं असतं आहे, त्यावर आपण इकडे आलो आहे. यूट्यूबवर टाकतो, यूट्यूबमध्ये आपल्याला पाहिजे तशी हेडलाईन सापडत नाही, त्याच्यामुळे काही नवीन शेतकरी पाहायला बी टाईम राहत नाही. जे वापर करतायत ते पाहतायत. आता शेतकरी मित्रांनो, जर की आपण प्रत्येकासाठी सांगतो, एका बाजूला तुम्ही phosphoric acid, sulphuric acid plus तुमचे जे रासायनिक खतं आहेत ते एका, आता 2 एकर असेल तर त्या एका बाजूला हे वापरा आणि दुसऱ्या बाजूला आपण सांगितलेल्याप्रमाणे जसं काही SR कल्चरमध्ये जाड खतं एकरी 10 किलो 8-8 दिवसाला देत राहा. तुम्हाला फॉस्फरिकमध्ये जे दिलेले आहे ते पण तसं त्या पद्धतीनं द्या आणि हे पण या पद्धतीने द्या. आता दोघांमध्ये कधी बघितलं तर याच्यावर होणारा जो खर्च आहे तो कमी होईल, कारण याला गूळ लागणार आहे आणि खत कमी खत लागणार आहे. आता याच्या फॉस्फरिक आणि सल्फ्युरिक असेल तर ते त्याच्यामध्ये तो खर्च आहे तो थोडा वाढतो आहे, समजून घ्या. पण तरीसुद्धा दिल्यानंतर जास्तीत जास्त 1 महिन्यात 1.5 महिन्यामध्ये तुम्हाला जे SR कल्चरमध्ये दिलेलं आहे याची जी जमीन असेल हे भुसभुशीत होण्यास सुरुवात होऊन जाते. आणि हे जो रासायनिक दिलेलं आहे phosphoric acid, sulphuric acid plus जे काही 10-26 जे काही असेल जाड खतं आहे याच्यामध्ये थोडी प्रमाणात चालूपुरती तुम्हाला तात्पुरती भुसभुशीत दिसेल, कारण ॲसिड सोडले आहेत. काही दिवसानंतर ती कडक होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, जे SR कल्चरमध्ये वापर केला गेलेला आहे ती जमीन एकदा भुसभुशीत व्हायला सुरुवात झाली की ते ऑटोमॅटिक भुसभुशीतच राहणार आहे. आता दोघांमध्ये आता जे आपण SR culture सोडलेलं क्षेत्र आहे त्या जागेमधला काळी कचरा हा लवकर कुजण्यास प्रक्रियाला सुरुवात करून देईल. पण जे रासायनिक खतं सोडलेले आहे तिथे काळी कचरा जो कुजण्याची प्रक्रिया ही थांबते.
याच्यावरून आपण लक्षात घ्या की काडी कचरा कुजत नसेल तर जीवाणूंची संख्या कमी झालेली. हे जे आपण अवेलेबल फार्ममध्ये जे खतं दिलेले आहेत समजा फास्फरिकमधले, ते लागू पडले फक्त, त्याच्यामुळे तुम्हाला ते रिझल्ट दिसेल. पण याच्यामध्ये SR कल्चरमध्ये असल्यामुळे ते तुम्हाला जे दिलं गेलेलं आहे याचे रिझल्ट पण दिसतील आणि प्लस जमीन सुपीक होण्याचे आपल्याला मार्ग मोकळा होईल. शेतकरी मित्रांनो, हे मी म्हणजे अभ्यासातून सांगतो आहे. शेवटी तर आपली इच्छा असते. आणि रासायनिक खतं SR कल्चरमध्ये चालतात. हे 3-4 वर्षापासून भरपूर शेतकरी वापरत आहेत. सर्वात अगोदर संजित सिंग राजपूत शिरपूरकर यांनी सर्वात अगोदर वापर सुरुवात केलेली आणि त्यांनी केळी बागसुद्धा घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता भरपूर शेतकरी जे SR culture वापरत आहेत ते यामध्येच वापरतायत आणि कमी खर्च करून जमीन चांगली करून उत्पन्न घेत आहेत. धन्यवाद.